बातमी आहे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातून. मोखाडा तालुक्यातील आडोशी येथील भगवान पाटील या शेतकऱ्याच्या शेतातील विद्युत लाईनमुळे आग लागून काजू, आंबे व इतर झाडे भस्मसात झाल्याची घटना घडली आहे. या लागलेल्या आगीमुळे शेतातून गेलेली पाईपलाईन सुद्धा जळून खाक झाली आहे. या आगीत 150 काजूची झाडे, 25 आंब्याची झाडे व 50 ते 60 सागाची झाडे जळून खाक झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत माहिती मिळाली असता पंचायत समिती उपसभापती श्री प्रदीप वाघ यांनी घटनास्थळी भेट दिली व परिस्थिती जाणून घेतली. याबाबत माहिती तहसीलदार, कृषी विभाग व महावितरण अधिकाऱ्यांना श्री प्रदीप वाघ यांनी दिली असून तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील उपसभापती यांनी केली आहे. तर लोकक्रांती शेतकरी सेनेने तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी केली आहे.
आता काजू पाय नाही किती मस्त झाला का मोहर आहे तुला. चला.
जा जा, शाळा भरली, जा पोरी हो.
सुटल्यात. गवतही लय होता हो, एवढ्यात मस्त राबीत झाला असतं.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.